काय वाटतंय, तुमचे सहकारी तीव्र भावना व्यक्त करत आहे, तुमची काय वे- वेगळी भावना असेल?
दादा, एक मिनिट.
माईक राहिला.
हं?
माईक.
आ-
समाज आहे तो गडगंज समाज आहे. त्या समाजाला अजून ओबीसीच्या आरक्षणामध्ये ये- येऊन, एस सी एस टीच्या आरक्षणामध्ये येऊन त्याला इतकं गडगंज व्हायचं की त्याला चंद्रावर जायचंय. जो वंचित समाज आहे, जो बहुजन समाज आहे, त्यांचे जे हक्काचं आरक्षण आहे हा तो मागतोय. त्याच्याजवळ ई डब्ल्यू एसचं जे दहा टक्के होतं त्याच्यात त्याचं समाधान नाही झालं, तो बकासूर झाला आहे सध्या. त्या बकासुराला त्याच्या समाजासाठी एवढं काही पाहिजे की त्याला दुसऱ्या लोकांचं काही घेणं देणं नाही सध्या. त्याला त्याचे पण खिसे भरायचे आणि समाजाचे पण खिसे भरायचे, असं मी मानतो.
अ, राजकीय राजकीय सुगंध येतोय ह्या जरांगेच्या आंदोलनामुळे. गेल्या एक वर्षापद्धतीने ज्या भूमिका त्यांनी बदलल्या तर त्याच्यामधून राजकीय काही स्ट्रॅटर्जी वाटते तुम्हाला?
हां, राजकीय सुगंध येतो ना, ठाण्यामधून येतो, बारामतीमधून येतो, त्यांच्या रसद पुरवल्या जातात, त्यांचे जी सभा असते त्याला स्पॉन्सर केलं जातं, या सगळ्या गोष्टी माहिती आहेत सगळ्यांना.
नाही, अ, मला हे म्हणायचं आहे की ओबीसीच्या आंदोलनाकडे सरकार एवढं दुर्लक्ष का करत आहे?
सरकारला भीती आहे, कारण की दोन्ही आंदोलनात जर कोणी एखादा प्रतिनिधी जर आंतरवाली सराटीमध्ये गेला आणि ह्या दोन आंदोलनाला तो जर डावलून गेला तर त्याला निश्चितच त्याला ओबीसी समाज कुठे ना कुठे जागा दाखवणार. या भीतीपोटी सरकार बी आहे ना, कोणता प्रतिनिधी पण आहे ना, आणि कोणीच आहे ना.
एक वर्षापासनं, गेल्या दीड वर्षापासून तुम्ही पाहताय मराठा ओबीसी तीव्र संघर्ष पेटलाय, त्याचे राजकीय पडसाद उमटले, सामाजिक पडसाद उमटले. आता तुम्ही परत उपोषणाला बसलाय, ओबीसीचं आरक्षण धोक्यात आलंय म्हणताय, तुमच्या सहकारी भावना व्यक्त करताय, काय वाटतं?
शंभर टक्के आरक्षण ओबीसींचं धोक्यात आलेलंच आहे. आणि हे आरक्षण ज्या दिवशी मंडल आयोग लागू झाला त्याच्या एक दहा वर्षाच्या नंतर प्रस्थापित समाजाला ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये बार्गेनिंग, ज्याला आपण घासाघाशी म्हणतो, म्हणजे ज्याचं संख्या कमी आहे, ज्याचं दोन घर आहेत, पाच घर आहेत, या लोकांनासुद्धा सरपंच, ग्राम सॉरी सरपंच असेल, तुमचा जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समिती सदस्य असेल, ह्या जागा सोडाव्या लागल्या. आणि जो जिल्हा परिषद सदस्य झाला तो निश्चितच आमदारकीचे स्वप्न पाहायला लागला. मग सत्तेत वाटा नको म्हणून हे ओबीसींचं आरक्षण संपवण्याचा वेगवेगळ्या मार्गाने घाट सुरू झाला. आणि आज आपण पाहतोय मागचे बारा महिने झालं अशा पद्धतीचं वातावरण, भयावह वातावरण या महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगेच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेलं आहे. आणि याचा परिणाम जो झाला तो गावागावामध्ये झाला, वाड्या वस्त्यामध्ये झाला. विषय असा आहे की आरक्षणाची लढाई आहे ही न्यायालयात गेली पाहिजे, न्यायालयाची मागणी असली पाहिजे. परंतु काय होतंय की मनोज जरांगे पाटील काय करतायत की ओबीसींना सतत डिवचण्याचं काम करताय. कधी म्हणताय यांची लायकी नाही, लायकी नसलेल्या लोकांच्या हाताखाली का आम्हाला कामं करावे लागतात. मग लायकी नाही म्हणजे नेमकं काय? आणि दुसरी गोष्ट आहे, जर मनोज जरांगे यांना खरंच आरक्षण मराठा समाजाला द्यायचं असतं तर त्यांनी कुठल्याही ओबीसी नेत्यांना टार्गेट केलं नसतं. सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण ही लढाई पेटली, सामाजिक लढाई झालेली आहे, ही समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम झालेलं आहे. याला एकमेव कारणीभूत मनोज जरांगे पाटील आहेत.
ते अ, जातीवाद झाला आहे तुम्ही असं म्हणताय की पहिल्यांदा गावखेड्यामध्ये राहणारा, गावकुसामध्ये राहणारा मराठा असेल, गरीब मराठा असेल किंवा सगळ्या जाती धर्माचे लोक गुन्ह्यागोविंदाने राहत होते, आता हे लोन लहान मुलांच्या शाळेपर्यंत पोहोचले, याला जबाबदार कोण आहे?
याला सर्वतोपरी जबाबदार या देशाचे जे आपण नेते म्हणतो, शरदचंद्रजी पवार साहेब असतील, राजेश टोपे असतील, रोहित पवार असेल, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई असतील, या जिल्ह्याचे औरंगाबाद जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे असतील, या सर्वांनी मिळून एक प्रस्थापित नव्हे तर एक विस्थापित माणूस म्हणून मनोज जरांगेंना उभं केलं आणि त्यांच्या माध्यमातून ओबीसींचा गळा घोटण्याचं काम सध्या चालू आहे.
मला एक सांगा की O B C by micro O B C आणि प्रस्थापित मराठा समाज आणि गरजवंत गरीब मराठी जे गाव खेड्यामध्ये राहतात यांच्यामध्ये डिफरन्स काय वाटतो आणि मग खरा खरी आरक्षणाची गरज कुणाला आहे, काय सांगाल?
जर खरंच मनोज जरांगे पाटलांना गरजवंतासाठी जर लढा असेल त्यांचा, तर मग गरजवंत काय म्हणतायत गरीब. गरीब म्हणजे काय असतो, तो आर्थिकदृष्ट्या मागास असतो. मग जर तुम्हाला गरिबांसाठीच खऱ्या अर्थानं लढा लढायचा असेल तर मग गरिबाच्या हक्काचं जे दहा टक्के आरक्षण आहे ते तुम्ही आज घालून बसलेला आहात. हा लढा गरिबांसाठी नाही आहे, कोणाची तरी सत्ता उलथवायची आणि कोणाला तरी सत्तेत बसवायचं हा याच्या मागचा सगळ्यात मोठा डाव आहे. कारण गरीब गरीब म्हणण्याच्या नादात तुम्ही एवढी सामाजिक घडी विस्कटली. अहो पाच वर्षाची सहा वर्षाची लेकराला आज त्याला म्हणजे कुटुंबाची पूर्ण माहिती येत नाही, साधा शब्द फुटत नाही, तो बोबडा बोलतो, त्याला तुम्ही असं जातीयतेचं विष पेरलेलं आहे की चार वर्षाचा पाच वर्षाचा पोरगा काय म्हणतो एक मराठा लाख मराठा. आम्ही काय देतोय? अहो परिस्थिती एकेकाळी अशी होती की ज्या ठिकाणी ओबीसींचा समाज कमी असायचा त्या ठिकाणचा कोणीतरी पाटील त्या समाजाचे लग्नाचे सुद्धा निर्णय घ्यायचा, हा महाराष्ट्र होता. आणि हे फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आज अशाच टोकावरती नेऊन मनोज जरांगेंनी ठेवला आहे. आणि दुसरी गोष्ट, शिवछत्रपतींच्या पुतळ्याखाली बसून जो शिवद्रोह करण्याचं काम मनोज जरांगे पाटील करतायत, हा महाराष्ट्र आणि छत्रपतींना मानणारा कुठलाच वर्ग यांना माफ करणार नाही. कारण होतं काय, ज्या फुले शाहू आंबेडकरांच्या नावाने हा महाराष्ट्र आहे तो चालतो आत्तापर्यंत, सामाजिक सलोखा राखला जातो, पण मनोज जरांगे पाटलांनी हा सामाजिक सलोखा पूर्णपणे माती मोल केलेला आहे आणि आज महाराष्ट्र पन्नास वर्ष पाठीमागे गेलेला आहे. याला एकमेव जबाबदार मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे जे राजकारणामधले जे सगळे सोयरे आहेत, प्रस्थापित सर्व नेते. मग हे नेते आमची जातवार जनगणना का करत नाहीत? कसली भीती आहे?
अहो या महाराष्ट्रामध्ये तुम्ही म्हणताय आम्ही एवढे आहेत, आम्ही वीस टक्के आहेत, आम्ही तीस टक्के आहेत, अहो, होऊ द्या ना दूध का दूध पाणी का पाणी. फक्त काय होतंय की राजकारणासाठी ओबीसींची संख्या कळू द्यायची नाही, वारंवार प्रत्येक जण म्हणतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ना शरद पवार असतील, ना काँग्रेस असेल, ना राष्ट्रवादी असेल, ना उबाठा असेल, ना भाजप असेल, कुठल्याच पक्षानं ओबीसीतून आरक्षण द्यायचंय का नाही द्यायचे ही भूमिका स्पष्ट केलेली नाही आहे. प्रत्येक नेता म्हणतो मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. मग तुम्ही सांगा ना नेमकं कशातनं मिळालं पाहिजे, ओबीसींना कसा धक्का लागत नाही. एकीकडे म्हणायचं आमचा डी एन ए ओबीसी भाजपचं, मग दुसरीकडे तुम्ही काय म्हणताय की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ. काहीतरी स्पष्ट करा, कारण ह्या ओबीसी आत्ता कुठंतरी ह्या राजकीय पटलावरती, शैक्षणिक पटलावरती, नोकरीमध्ये आत्ताशी कुठंतरी यायला लागलाय. मग हे जर तुम्हाला सगळं हिरावून घ्यायचंय का, तर ह्याचा कुठंतरी सर्वांनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे.
पाहिलं आता आपण या ठिकाणी हे जे सगळ्या तीव्र भावना आहेत ओबीसी आंदोलनकर्त्यांच्या, हे सांगतायत की हा सामाजिक लढाई नाही, ही कुठली आरक्षणाची लढाई नाही, ही प्रस्थापित मराठ्यांना अजून त्यांचं प्रस्थ कसं वाढेल, त्यांना सत्तेवर कसं बसवता येईल आणि विस्थापित गरीब मराठे हे गरीब राहिले पाहिजेत, ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपुष्टात आलं पाहिजे, यासाठी खऱ्या अर्थाने हे उभं केलेलं आंदोलन आहे, अशा पद्धतीचे आरोप इथलचे ओबीसी आंदोलनकर्ते करत आहेत.
घेतलं.